23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.
भारतीय जनता पार्टीने श्रीगोंद्यात पूर्वीपासून म्हणजे सुरुवातीपासूनच स्वबळावर उतरायची तयारी केली होती आणि आमचे 2323 उमेदवार आम्ही हे दिलेले आहेत आणि पूर्ण ताकदीने दिलेले आहेत. आमचा प्रचार प्रक्रिया ही चालू आहे. प्रचारातसुद्धा म्हणजे आम्ही सगळ्यात लीड घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की निकालातसुद्धा 23-0 करून आम्ही श्रीगोंद्यामध्ये एक नवा इतिहास करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलत आहोत. तसं पाहिलं तर या उमेदवारीमध्ये आमच्या कुटुंबातले म्हणजे माझे जे भाऊजय आहे इंद्रायणी पाचपुते, त्यांचंही नाव अतिशय चर्चेत होतं, जनतेची मागणी होती. पण ज्यावेळेस आम्ही सर्व पक्षातल्या मंडळींनी ज्यावेळेस नेतृत्वाने निर्णय घेतला की कुटुंबात लढत करण्यापेक्षा आपण सर्वसामान्य कुटुंबातली एक महिला आहे जिच्याविषयी पण लोकांनी पसंती दाखवलेली आहे, अशाला संधी दिली पाहिजे. म्हणजे तसं पाहिलं तर श्रीगोंद्याची नगराध्यक्षपदाची जागा ही सर्वसाधारण आहे, पण सर्वसाधारण जागा असतानासुद्धा त्या ठिकाणी महिलांना उमेदवारी करण्याची संधी मिळाली. म्हणजे आमच्या भाऊजाईचं नाव चर्चेत आल्यानंतर समोरच्यांनीसुद्धा महिला उमेदवारांनाच पुढे काढलं गेलं होतं, पण महिलेला संधी देत असताना एक OBC महिलेला कशी संधी देता येईल या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न केला आणि नक्कीच त्यांना या भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि सर्वच कार्यकर्ते म्हणा, सर्व मान्यवर नेते मंडळी हे जोरात जोमाने कामाला लागलेले आहेत. त्यामुळे निकाल हा उत्तम राहणार आहे आणि आम्ही पक्षाच्या वतीने एक वेगळा उपक्रम या श्रीगोंदा शहरामध्ये घेतलेला आहे. 23 पैकी 14 या महिला उमेदवार आम्ही दिलेल्या आहेत. त्यामुळे महिलांच्या हाती सत्ता देणे, एक नारी शक्तीच्या हातात जर आपण कुठेतरी नेतृत्व देऊ शकलो तर श्रीगोंद्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मोठं योगदान राहील या अपेक्षेतनं या सगळ्या उमेदवाऱ्या ठरलेल्या आहेत. आणि हे कायमच होत असतं, श्रीगोंद्यासाठी हे काही नवीन नाही आहे. 1980पासून आम्ही हे सगळं पाहतोय. पाचपुते विरुद्ध इतर या अशाच लढती झालेल्या आहेत, पण यावेळेस पाचपुते विरुद्ध इतर होत असताना इतरांची एकी होऊ शकली नाही दुर्दैवाने. त्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत प्रयत्न केला होता, पण आमच्या उमेदवाऱ्या कोणत्या पडणार आहेत याची गुलदस्त्यामध्ये हे राहिल्यामुळे आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे अर्ज दाखल होईपर्यंत 3 वाजता आमचे AB form त्या ठिकाणी दिले गेले होते, तर AB form जाईपर्यंत कोण उमेदवार असणार आहे याची खात्री नव्हती. त्यामुळे थोडेसे समोरही संभ्रमावस्था राहिली होती आणि समोरच्यांना एकी करायला जमलं नाही. त्याचा फायदा नक्कीच आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.